त्यांना त्यावेळेस माझ्या बोलण्यात जरी वाईट वाटलं असेल तर त्यांनी ते वाईट वाटून घेऊ नये. माझं मत आहे की हा विजय भारतीय जनता पार्टीचा विजय आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. त्यांच्या मागे जे काही जनमत थोडंफार होतं ते जनमत आता पुढच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत आपल्याला स्पष्ट दिसन. आम्ही
दादा, काय सांगाल की आज जालना महानगरपालिकेसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचे निकाल जाहीर झालेले आहेत. अं, भाजपला मोठा धुमाकूळ झालेला आहे यामध्ये.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं जी घोडदौड केली आणि राज्यातल्या मतदारांनी जो मताचा कौल दिला त्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही एक नंबरची पार्टी ठरली. त्यानंतर आत्ता ज्या काही महापालिकेच्या एकोणतीस महापालिकेच्या निवडणुका झाल्या, आमच्या अंदाजाप्रमाणे या एकोणतीस महापालिकेमध्ये सुद्धा सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष राहील असं आम्ही अगोदरच सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महापालिका या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्याचं कारण आहे की देशामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या गेल्या आणि त्यांच्या कामावर लोकांनी शिक्कामोर्तब केलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी मागच्या काळातही म्हणलं होतं की या निवडणुकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष हे अस्तित्वात राहणार नाही आणि ज्या काही जागा त्यांच्याकडे आत्ता निवडून आल्या यातले बहुतांश नगरसेवक हेही आता त्यांच्यासोबत राहणार नाही. त्यांना त्यावेळेस माझ्या बोलण्यात जरी वाईट वाटलं असेल तर त्यांनी ते वाईट वाटून घेऊ नये. माझं मत आहे की हा विजय भारतीय जनता पार्टीचा विजय आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. आम्ही सर्वप्रथम आता या सर्व आमच्या मतदारांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि प्रामुख्यानं छत्रपती संभाजीनगर आणि जालना ही महापालिका पूर्ण बहुमतानं आमच्या ताब्यात आली आहे. बबनरावजी लोणीकर, कैलासजी गोरंट्याल, संतोष दानवे, नारायण कुचे आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या महापालिकेला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी ताब्यात आली आणि जनतेच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम करू अशी अपेक्षा.
दादा दादा तुम्ही जालन्यामध्ये चाळीस आकडा पार करणार म्हणले होते आणि आता पार झाला.
आता आज एक्केचाळीसचा आकडा पार केलेला आहे तुम्ही.
मी आपल्याला पूर्वीच अंदाज वर्तवला होता, कारण लोकांचा जो काही कल होता तो भारतीय जनता पार्टीच्या बाजूने होता. उलट आमच्या अपेक्षेप्रमाणे आमच्या चार ते पाच जागा आम्ही लॉस झालो. आम्ही जवळपास पंचेचाळीसपेक्षा जास्त यायला पाहिजे होतो, तरी पण एक्केचाळीस जागा आलो. पूर्णपणानं भारतीय जनता पार्टीचं बहुमत आहे.
आता भाजपचा महापौरच होणार.
हंड्रेड पर्सेंट भाजपाचाच महापौर होणार आहे.
आता तुम्ही नेमकं सांगितलं की श- राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे जे अं, उमेदवार आहेत ते पडलेले आहेत. मग ही टीका नेमकी तुम्ही तुमच्या मित्रपक्षांसोबत केली का विरोधकांसोबत?
नाही नाही हा हे आमचे शिंदे सेनेबद्दल मी बोलत नाही.
उद्धवजी ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेबांची जी काही राष्ट्रवादी आहे आणि उद्धव ठाकरेची जी सेना आहे त्यांच्याबद्दलच यापूर्वीचंही वक्तव्य माझं होतं आणि आताही माझं वक्तव्य येते की आता तो पक्ष जवळपास संपुष्टात येणार आहे. त्यांच्या मागे जे काही जनमत थोडंफार होतं ते जनमत आता पुढच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत आपल्याला स्पष्ट दिसन. आम्ही नगरपालिका जिंकल्या, नगरपंचायती जिंकल्या, महापालिका जिंकल्या आणि या राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही हंड्रेड पर्सेंट जिंकू याची आम्हाला खात्री आहे.